नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा थोडासा वेगळा असणार आहे, कारण आज आपण आपल्या रेग्युलर स्टुडिओमध्ये नाही आहोत. आपण आज आलो आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. तुम्ही बॅकग्राऊंडला बघू शकता, गहू, ज्वारी, धान्य बरेच दिसत असतील तुम्हाला. तर ह्या धान्यबिन्याच्या वातावरणात मी काही महत्त्वाचे 7 मुद्दे सांगणार आहे. ते मुद्दे शेतकऱ्यांशी निगडीत, लाडक्या बहिणींशी निगडीत व आणखी बऱ्याचशा फायद्यांच्या गोष्टीशी निगडीत असणार आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. आपला रेग्युलर डायलॉग हा नाही आहे, तो वेगळा आहे, तो स्टुडिओमध्ये, हा वेगळा, मराठी माणसाचा मराठी डायलॉग शेतीमध्ये. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ह्यामध्ये 7 महत्त्वाचे मुद्दे मी सांगणार आहे, तर ते काही शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत. तर आपण त्या मुद्द्यांना सुरुवात करूया. त्यातला सर्वात पहिला मुद्दा म्हणजे आता काल परवा निवडणुकीचा काल निकाल लागलेला आहे. कोण निवडून आले, कशाने आले ते तुम्हाला माहिती आहे. ते त्याच्याबद्दल तुम्हाला काही सांगण्याची काही गरज नाही. ह्यामध्ये आपले शेतकरी महाराज सगळ्यात पुढे असतात. अशा ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर आपले गावकरी माणसं पुढे असतात. तर महायुतीचं तर हे निवडून आलेले आहेत, तर ह्या निवडून आलेत खरे, पण ह्यांनी भरपूर आश्वासनं दिली होती. ह्यांची व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर भेटून जातील, ते सुद्धा नक्की बघा. तर ह्यामध्ये त्यांनी एक घोषणा केलेली होती, ते पहिला पॉईंट आहे आपल्या आजच्या व्हिडिओचा, ती म्हणजे संपूर्ण कर्जमाफी. तर बघायला गेलं तर बँक ही 3 लाखापर्यंतच कर्ज, जास्तीत जास्त पॉसिबिलिटी 3 लाखापर्यंतच असते. म्हणायला तरी संपूर्ण असलं म्हणजे असा विचार करू नका की 30 1 लाख 30 कोटी रुपये असे तुम्हाला काही भेटतील, तसं काहीही नसतं. 3 लाखापर्यंतच तुमचं कर्ज हे माफ होणार आहे असं आश्वासन दिलं आहे. होणार की नाही हे आपण बघूयाच, हे वेळ सांगून देईल. त्यानंतर ही होती शेतकऱ्यांची. त्यानंतर इथे आणखी शेतकऱ्यांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे सोयाबीनला हमीभाव. आता आपण मागच्या काही दिवसांचा रेशो जर पाहिला सोयाबीनचा, तर त्यांनी हमीभाव बघा 4800, 700, 600 हा ठरवून दिला होता, पण त्याप्रमाणे काय झालं नाही. 3.5, 3700 किंवा 3900च्या दरम्यान सोयाबीन हे तुमचं विकलं गेलं होतं. जर लयच टॉपचं क्वालिटीचं जर सोयाबीन असेल तर त्यांना 4000 भाव मिळाला होता. पण आता ह्यांनी आश्वासन दिले, मग ते आश्वासनाला खरे उतरण्याचे संकेत हे त्यांच्याकडून मिळालेले आहेत. म्हणजेच त्यांनी आता 6000 हमीभाव हा ठरवून दिलेला आहे आणि तो सुद्धा तुम्हाला नक्की मिळेल. व त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचा कमीमध्ये विकल्या गेले त्यांच्यासाठी एक नवीन योजना आलेली आहे. त्या योजनेचं नाव म्हणजे मी तुम्हाला सांगतो भावांतर योजना. योजनेअंतर्गत मित्रांनो तुम्हाला फायदा शेतकऱ्यांना असा होणार आहे, तो फायदा म्हणजे की तुमचं समजा सोयाबीन 4000ला विकलं गेलं आणि आता हमीभाव जाहीर केला आहे 6000 रुपये, तर ह्यामध्ये 2000चा गॅप येतो आहे. तर त्या ह्या योजनेअंतर्गत तुमच्या खात्यावरती 2000 जमा होणार आहेत प्रति क्विंटल मागे. ह्या गोष्टीची तुम्ही दखल घ्या. या संदर्भात म्हणजे ह्या योजनेअंतर्गत काही नंतर डॉक्युमेंट देखील अपलोड करायचे असतील, तेही तुम्हाला मी व्हिडिओच्या मार्फत नक्कीच सांगेल. जर तुम्हाला घरून करायचे नसतील तर आमचं देखील आधार सेवा केंद्र आहे, आम्ही त्याच्याबद्दल तुम्हाला होईल तेवढी तुम्हाला माहिती पुरवू व तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म जर तुम्ही आमच्या आसपासचे असाल तर तेही भरवण्याचा आम्ही प्रयत्न करू. ही झाली सोयाबीन संदर्भात दुसरी अपडेट. त्यानंतर मित्रांनो येतो शेतकरी सन्मान निधी. व्हिडिओ कट करा.
तर मित्रांनो, हे झाले 3 पॉईंट. ह्यामध्ये चौथा पॉईंट आहे नमो शेतकरी व पीएम किसान योजना. ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला वार्षिक 12,000 रुपये हे मिळत होते, पण ह्यामध्ये आता सरकारने वाढ करण्याचे आश्वासनं दिलेली आहेत. आश्वासनं ही पुढीलप्रमाणे आहेत, तुम्ही नोट करून घ्या. त्यामध्ये 12,000 ऐवजी तुम्हाला ते 3,000 जास्त म्हणजेच 15,000 रुपये हे मिळणार आहेत. ही तिसरी तुमच्यासाठी सर्वात हिताची गोष्ट झालेली आहे. तर ही झाली आपल्या शेतकरी बांधवांसाठी. आता आपण थोडंसं वळूया लाडक्या बहिणीकडे. त्यांच्यासाठी काय अपडेट आलेली आहे ते देखील तुम्हाला मी सांगतो. बघा, हा झाला आपल्या व्हिडिओचा पाचवा पॉईंट. आता त्यांनी सरकारने आश्वासन असं दिलेलं आहे की 21,000 रुपये आम्ही तुम्हाला वार्षिक देऊ, आपलं सॉरी महिन्याला देऊ. तर आता हे झालं निवडणुकीपर्यंत, कारण ह्या महिन्यात तर पैसे मिळालेले नाहीत तुम्हाला. तर ह्या संदर्भात असं देखील होऊ शकतं की या महिन्याचे 1,500 व हे 2,100 असे मिळून तुम्हाला टोटल देखील मिळू शकतात, किंवा हे 1,500 ते 1,500 3 अशी देखील पॉसिबिलिटी आहे. व ह्याच्यानंतर आणखी एक चांगली पॉसिबिलिटी म्हणजे 2,100 जर आले तर ते खूपच चांगलं होईल तुम्हाला. ह्या महिन्याचे 2,100 त्या महिन्याचे 2,100 म्हणजे पैसा ही पैसा होगा, ह्या टाईपचं काम होईल तुमचं. त्यानंतर मित्रांनो, हे झाली लाडक्या बहिणी संदर्भात अपडेट. तर मित्रांनो, लाडक्या बहिणी संदर्भात हा होता पॉईंट. पण ह्यामध्ये आणखी एक म्हणजे मुद्दा असा आहे की डिसेंबरपासून पैसे मिळणार की नंतर मिळणार ह्या गोष्टीची अद्याप काही अपडेट नाही आहे. जशीच अपडेट येईल. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना डिसेंबरमध्ये 1,500 मिळणार की 2,100 मिळणार ह्या गोष्टीबद्दल जशीच ऑफिशियल अपडेट येईल तुम्हाला चॅनलच्या मार्फत कळवण्यात येईल. तर ही झाली महत्त्वाचे 4-5 मुद्दे. तर आपण आता शेवटचा मुद्दा घेऊया आपल्या गावकरी बांधवांसाठी. तुमच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता तुमच्या गावामध्ये बऱ्याच ठिकाणी आता आपण गावामध्ये म्हणजे समजा आता रोड म्हणता येणार नाही, पांदन जे रस्ते असतात आपले, त्या पांदन रस्त्यानंतर तुम्ही एंट्री करत असताना गुलाबाचे झाडं तर तुम्हाला दिसतातच, जनरली दिसतातच. तर ह्या गुलाबाच्या झाडानंतर तुम्ही शिवाजी the boss picture पाहिला असेल, शिवाजी the boss चालत जातो, मागर रस्ता त्याच्या चालत येतो. अशा संदर्भात सरकारनं आश्वासन तर दिले, आता बघूया आपण गुलाबाचे झाडं राहतात की दुसरं त्याच्यावर रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा येतो, हे पाहायला आपल्याला नक्की आवडेल. त्याच संदर्भात जर आणखी जर काही ऑफिशियल अपडेट आली तर तुम्हाला मी नक्कीच कळवेल. व तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला अजिबात विसरू नका. त्याचप्रमाणे गुलाबाची झाडं लावायला जात असेल तर तिथे देखील जाऊ नका, सरकार शौचालय बांधून तुम्हाला देत आहे. तर समाजात क्रांती करा, मतदान करून देखील क्रांती केलीच असेल अशी अपेक्षा करतो आणि चॅनलला लाईक देखील केलं असेल अशी अपेक्षा करतो. तर चला भेटूया मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.